अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
ग्रामपंचायतीच्या निवासी मालमत्ता करासह घरपट्टी व पाणीपट्टी कर एक रकमी भरल्यास पन्नास टक्के सवलत देण्याची घोषणा शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे आळते ग्रामपंचायतीने जाहीर केली आहे. ही योजना एकतीस डिसेंबरपर्यंत लागू असणार असून सर्व जिल्हा परिषद यांना अंमलबजावणीचे आदेश देण्यात आले आहेत. या आदेशाची माहिती आळते ग्रामपंचायतच्या वतीने गावातील नागरिकांना देण्यात आली आहे. त्यामुळे गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कर भरण्यासाठी गर्दी केली आहे. ग्रामपंचायतीच्या निवासी मालमत्ता करासह घरपट्टी व पाणीपट्टी कर एक रकमी भरल्यास पन्नास टक्के सवलत देण्याची घोषणा शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे आळते ग्रामपंचायतीने जाहीर केली आहे. ही योजना एकतीस डिसेंबरपर्यंत लागू असणार असून सर्व जिल्हा परिषद यांना अंमलबजावणीचे आदेश देण्यात आले आहेत. या आदेशाची माहिती आळते ग्रामपंचायतच्या वतीने गावातील नागरिकांना देण्यात आली आहे. त्यामुळे गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयात कर भरण्यासाठी गर्दी केली आहे. राज्यातील ग्रामपंचायतमध्ये करवसुली अपुरी असल्याची बाब राज्य शासनाच्या निदर्शनास आली होती. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज या अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत आर्थिकदृष्ट्या विकास प्रक्रियेमध्ये वापरता येणार असून ग्रामपंचायती सक्षम व्हाव्या तशाच विकास कामासाठी निधी उपलब्ध व्हावा यासाठी ही कर सवलत राबवली जात आहे. थकीत कराची एकरकमी वसुली झाल्यास ती रक्कम थेट विकास प्रक्रियेत वापरता येणार असून यासाठी आळते ग्रामपंचायतीचे उपसरपंच अजिंक्य अरुणराव इंगवले व उपसरपंच अमित पाटील आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने आळते गावातील नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.